Nandurbar तालुक्यातील पूर्व पट्ट्यातील सुमारे 400 आदिवासी मागासवर्गीय शेतकऱ्यांच्या जमिनीवर सुझलॉन ग्लोबल सर्व्हिस कंपनीने बेकायदेशीर अतिक्रमण केले होते. या विरोधात पवन ऊर्जा आदिवासी मागासवर्गीय जमीन हक्क संघर्ष समितीच्या नेतृत्वात शेतकऱ्यांचे 3 वर्षापासून आंदोलन सुरू होते. या लढ्याला आज यश आले असून शेतकऱ्यांना अखेर न्याय मिळाला आहे. शासनाने शेतकऱ्यांच्या बाजूने निकाल देत पवन ऊर्जा कंपनीला शेतकऱ्यांना त्याच्या जमिनीचा मोबदला देण्याचे आदेश दिले आहेत. या आदेशाची अंमलबजावणी त्वरित करून कलम 36 व 36 अ चा भंग होणार नाही याची खबरदारी घ्यावी, अशा सूचना महसूल प्रशासनातर्फे तहसीलदार मिलिंद कुलथे यांनी सुझलॉन ग्लोबल सर्व्हिस कंपनीला केले आहेत. या निर्णयामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले असून खऱ्या अर्थाने या लढ्याला यश मिळाले असल्याचे समिती अध्यक्ष अरुण रामराजे यांनी सांगितले आहे. यावेळी समितीचे पदाधिकारी व शेतकरी उपस्थित होते.
आज आमच्या सर्व आदिवासी भूधारक शेतकरी जे Nandurbar तालुक्यातल्या पूर्व पट्ट्यातले यांच्या बाबतीमध्ये माननीय तहसीलदार Nandurbar यांनी एक आदेश दिलेला आहे. या आदेशामध्ये इथली जी सुझलॉन आणि तिची जी उपकंपनी आहे सर्जन रियालिटीज यांनी या आदिवासी शेतकऱ्यांच्या शेतजमिनीवर कुठलीही शासन परवानगी न घेता, आदिवासी शेतकऱ्यांची परवानगी न घेता बेकायदेशीर अतिक्रमण केलेलं होतं. त्या अतिक्रमणाच्या विरोधामध्ये आम्ही पवन ऊर्जा आदिवासी मागासवर्गीय जमीन हक्क संघर्ष समितीची स्थापना करून आम्ही गेल्या 3 वर्षापासून या बाबतीमध्ये शासनाशी लढा देत आहोत. आणि आज ऐतिहासिक असा दिवस आहे की या शासनाने तहसीलदार असतील, जिल्हाधिकारी असतील, यांनी आदिवासी शेतकऱ्यांची जी मागणी आहे, जी कैफियत आहे, ती मान्य केली की कंपनीने यांच्या शेतावर बेकायदेशीर अतिक्रमण केलेलं आहे आणि महाराष्ट्रामध्ये आदिवासींसाठी असलेला 36 आणि 36चा कायदा याचं उल्लंघन झालेलं आहे. म्हणून आत्ताच्या निकालामध्ये या कंपनीने या शेतकऱ्यांना, म्हणजे आता 100 शेतकरी आहेत आत्ताचे आमच्याकडे, अजून उर्वरित शेतकरी असे 200 शेतकरी जे आहेत त्यांच्या शेतामध्ये जे पोल रस्ते टाकलेले आहेत त्यांना नुकसान भरपाई द्यावी असा आदेश दिलेला आहे. आणि म्हणून आम्ही सारे शेतकरी आणि समितीचे लोक तन मन धनाने अत्यंत त्वेषाने आमचं म्हणणं मांडत होतो, ते सरकारने मान्य केलं, आता कंपनीने मान्य करावं याच्यासाठी आमची सर्वांची एकजूट आहे शेतकऱ्यांची. आणि आठवडाभराची मुदत आम्ही त्यांना देतो की बसा आणि या शेतकऱ्यांचं जे नुकसान झालेलं आहे ते रेडी रकनर दराप्रमाणे असेल किंवा तो MSEBचा कायदा म्हणतायत, पण आम्ही असं म्हणतो की ज्या शेतकऱ्यांच्या शेतावर तुम्ही पोल टाकलेले आहेत आणि त्या माध्यमातून तुमची जी कंपनी आहे, म्हणजे कंपनीचे तुम्ही फक्त केअरटेकर आहात, परंतु खरे जे मालक आहेत या लोकांनी प्रचंड प्रमाणामध्ये त्यांचा आर्थिक फायदा करून घेतलेला आहे. जमीन आदिवासींची, मागासवर्गीयांची आणि फायदा मात्र कंपनीला. तर अशा पद्धतीने होता कामा नये म्हणून शासनाने आज आदिवासी शेतकऱ्यांच्या बाजूने निकाल दिलेला आहे. आम्ही त्याचं अभिनंदन करतो आणि आम्ही जे लढा देत होतो त्या सर्वांचा आज विजय झालेला आहे. या विजयामध्ये आपल्या Nandurbar जिल्ह्यातल्या मीडियाने, इलेक्ट्रॉनिक्स मीडियाने, पत्रकारांनी आम्हाला साथ दिली. या लढ्यामध्ये आम्हाला बाजूला उभे राहिले, या सर्वांचा आम्ही आभार व्यक्त करतो आणि सर्व आदिवासी शेतकऱ्यांना आज न्याय मिळाल्याची आमची सर्वांची भावना आहे असा आम्ही या ठिकाणी जाहीर करतो. कंपनीने लवकरात लवकर नुकसान भरपाई दिली नाही तर मग आता आम्ही काय पुढे पाऊल उचलायचं ते आम्ही आता ठरवणार आहोत. हे या.